बेबलघर ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. बेबलघर ग्रामस्थांना कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांची आमदार भरतशेठ गोगावले यांच्याकडून पूर्तता. महाड विधानसभा मतदारसंघातील खाडीपट्टा विभाग बेबलघर येथील ग्रामस्थांनी शिवसेनेमध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केलाय. विविध कामांचा भूमिपूजन व उद्घाटन समारंभ आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितले की शिवसेना फक्त आश्वासने देत नाही, तर दिलेली आश्वासने पूर्ण करतो. म्हणूनच रोज गावेच्या गावे शिवसेनेत पक्षप्रवेश करीत आहे. प्रवेश करताना आमदार गोगावले यांनी भगव्या पताका घालून पक्षात स्वागत केले. यावेळी महाड तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला संघटिका, मुंबई मंडळ इत्यादी उपस्थित होते. यावेळी प्रवेश करताना आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आम्ही पक्षात नसताना देखील आपण या भागाचा, आमच्या गावाचा विकास केला आहे. या विकास कामावर विश्वास ठेवत आम्ही शिवसेना पक्षात आपल्या नेतृत्वाखाली प्रवेश करीत आहोत, असे ग्रामस्थांनी यावेळी आवर्जून आमदार साहेबांना सांगितले. Bureau report, AS Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.